भारतीय परंपरेमध्ये काही पक्षी फार शुभ मानलेत आणि त्याचं दर्शन झालं की दिवस चांगला जातो असं एक म्हण आहे आपल्याकडे, पद्धत आहे. यातला महत्त्वाचा पक्षी आहे भारद्वाज. भारद्वाज ऋषींच्या नावाने त्या त्या पक्षाला नाव दिले. आता हा जो पक्षी आहे हा सर्व प्रकारचे सरपटणाऱ्या कीटकांचं, सरपटणाऱ्या प्राण्यांचं नियंत्रण करतो. हा शिकारी पक्षी आहे, हा मेलेलं खात नाही आणि हा मांसाहारी आहे. तर जमिनीवरती ज्याची काही संख्या वाढेल, सल्ला असू दे, पाली असू दे, सापसुरळी असू दे, सापाची पिल्लं असू दे, हा शिकार करून खातो. आत्ता ज्या मोठ्या प्रमाणामध्ये आफ्रिकन गोगलगाई आल्या आहेत त्या आफ्रिकन गोगलगाईंना सुद्धा हा फोडून खातो, कारण त्याच्या चोचीमध्ये तेवढी ताकद आहे. पण सारखे सारखे तो गोगलगाई खात नाही आणि या सगळ्याचं नियंत्रण झाल्यामुळे आपण त्याला शुभ मानतो. माझ्या शेताला सापाच्या पिल्लांचं नियंत्रण तो करणार आहे, माझ्या सर सरड्याचं नियंत्रण तो करणार आहे. जे पॉप्युलेशन ग्रोथ जे आहे, प्रत्येक विभागामध्ये किती सरडे असावेत, किती साप असावेत, किती विंचू असावेत याचं गणित असतं. तसं भारद्वाजाचंही गणित असतं की एका एकाला किती भारद्वाज असावेत. ते जर जास्त वाढले याचा अर्थ आपल्या जमिनीमध्ये जास्त प्रकारचे सरपटणारे प्राणी किंवा सजीव आलेले आहेत. हे कुठल्या तरी आपण शोधूया आणि त्याच्या नियंत्रणासाठी भारद्वाजसारख्या पक्ष्यांना येण्यासाठी शेतावर झुडपं तयार करूया की ज्या झुडपांमध्ये भारद्वाज घरटी करतील आणि आपल्या शेतातल्या किडीचं आणि सरपटणाऱ्या जीवांचं नियंत्रण करतील.